आपण अ, वडज गावामध्ये आहोत आत्ता सध्या. श्री महेश पारखे यांना आपण Green yuva कंपनीची आपले औषधं दिली होती, तर अ, त्यांनी ती वापरल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट आलेत तर ते स्वतः सांगतील शेतकरी.
नमस्कार, अ, मी महेश पारखे. काळे साहेबांची औषधं आम्ही बऱ्यापैकी वापरलीत. रिझल्ट त्याचा खूप छान अ, भेटला आम्हाला. सुरुवातीच्या काळात अ, आपण अ, कुठलं ते सॉईल वरदान अ, सोडलं होतं पा पाण्याच्या माध्यमातून पाटपाण्यावरती, तर त्याचा प्रचंड चांगला रिझल्ट आला.
पहिलं औषध सॉईल वर्धन सोडलं,
त्याच्यानंतर आपण अ, सोविंग आणि ओरा हे पण अ, दुसऱ्या पाण्याला सोडलं होतं.
सोबिंग आणि ओरा दुसऱ्या पाण्याला सोडलं आणि
तर अ, सांगायचं तात्पर्य असं, त्याच्यामुळं कांद्याचे पोगर वगैरे पात वगैरे एकदम अ, मजबूत झालेली आहे. स्ट्रोक पण चांगला आहे त्याचा आणि अ, व्यवस्थित रिझल्ट वाटला. त्याच्यानंतरही पण आपण अ, फवारणी पण घेतली होती, ग्रोविंग आणि ओराची फवारणी घेतली होती.
फवारणी घेतली आपण ग्रोविंग आणि ओराचे. हम्म.
तर पात वगैरे चांगली राहिली, पिवळे काय झाले नाही कांदे एवढं क्रिटिकल कंडिशनमध्ये पण अ, चांगला रिझल्ट भेटला
बरं, तुम्ही समाधानी आहात?
आहे, एकदम समाधानी. आणि पाटपाण्यावरचे कांदे ह्यापूर्वी असे म्हणजे एवढी ग्रीप वगैरे त्याला कधी वाटली नाही आम्हाला, पण या औषधांचा वापर केल्याच्या नंतर एकदम अ, चांगला रिझल्ट भेटलेला आहे आणि व्यवस्थित आहे, काय प्रॉब्लेम नाही तसं.
नक्की वाटले नाही. बर, आता आपल्याला पुढे पाण्यातून साईजसाठी फ्रुटिंग द्यायचं आहे, बरोबर?
हां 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 फवारणी घ्यायची.
आणि फवारणी घ्यायची आहे त्याची. ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात ना नक्की?
हो, समाधानी आहे आम्ही.
ओके,
आणि आता ह्या पाण्याच्या पाण्यावरती फ्रुटिंग आणि नंतर वापसा कंडिशनमध्ये स्प्रे घेणार आहे फ्रुटिंगचा वरून, तर बघू त्याच्यानंतर कशी काय साईज वगैरे होती अ, समजेनच.
बर, ठीक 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 आहे, ठीक चालतंय.
तर अ, तुम्ही पाहू शकता कांद्याचा पोगर वगैरे कसा झालेला आहे, पात वगैरे पण एकदम अ, चांगल्या पद्धतीत वाढलेली आहे.
तुम्ही आता हं,
तर काय अडचण, आता जवळजवळ अडीच महिन्याचा प्लॉट आहे हा,
हं.
सव्वा दोन अडीच महिने झालेले आहेत.
ठीक आहे. Green yuva कंपनीचे औषधं तुम्हाला प्रोडक्ट कसे वाटले?
अ, आम्हाला Green yuvaचे तर प्रोडक्ट एकदम चांगले वाटले, आम्ही पहिल्यांदाच वापरलेत, पण रिझल्ट चांगला आहे, मनासारखा रिझल्ट आहे.
हां, मनासारखा रिझल्ट मिळालेला आहे, तुम्ही समाधानी नक्की आहात?
हो हो हो, नक्की नक्कीच.
ओके, धन्यवाद. चला.
नमस्कार.